नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर विशाल जगताप या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ आहे त्याच्या ज्या लेखपाल असेल, उपलेखपाल असेल, याच्या ज्या जागा सुटलेल्या, सॉरी जागाच म्हणतोय, याचे जे आकृतीबद्ध आलेलं आहे म्हणजे त्या जागाच आहे मित्रांनो, जागा सुटल्या असं म्हटलं तरी चालेल, पण ऑफिशियल अजून काही त्याचं जाहिरात अशी आलेलं नाही, पण तो आकृतीबद्ध जाहीर झाला आहे मित्रांनो. तर त्याच्याबद्दल आपण इथं बघणार आहोत की नक्की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जागा आहेत आणि किती जागा आहेत, म्हणजे पहिल्या आकृतीबद्धानुसार किती जागा आहेत, आत्ताच्या आकृतीबद्धानुसार किती जागा आहेत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच अपडेटेड माहितीच तुम्हाला मिळत राहतील. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर फक्त एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला अजून याच्याबद्दल काय डाऊट असेल, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल याच्याबद्दल काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, तर कमेंटमध्ये आपण त्याचा आन्सर करू, किंवा जर एकदम माहिती देण्याच्या उद्देशाने जर असेल तर थोडासा छोटासा व्हिडिओ पण त्याच्यावरती बनवू शकतो, जर तुम्हाला तसे कमेंट वगैरे म्हणजे काय डाऊट वगैरे असेल तर. तर बघा, जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट जो आपला व्हिडिओ आहे कशा संदर्भात आहे, काय आहे ते बघूयात आपण. आता ह्या बघा पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघितलेलं आहे जागा किती आहेत वगैरे वगैरे, सविस्तर चर्चा करूयात. जर तुम्ही कॉमर्स स्टुडंट असाल तरच हा व्हिडिओ आहे तो बघा, कारण त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर बघा, आणि त्यांच्यासाठीच ह्या आपण जागा असणार आहेत. बघा, महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या आस्थापनेच्या सुधारित आकृतीबद्ध आहे मित्रांनो. आकृतीबद्ध म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये जागा त्यांनी सांगितलेल्या आहेत की एवढ्या जागा आहेत, म्हणजे भरायच्या आहेत, म्हणजे आकृतीबद्ध आला म्हणजे हे लक्षात ठेवायचं की त्या जागा 100% येणार. निश्चित करताना बघा, काळाच्या ओघात बदललेल्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकार आदिवासी विकास महामंडळाच्या क्षेत्रीय कामकाजाचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यकतेनुसार सांख्यिकी असेल, माहिती असेल, तंत्रज्ञान असेल किंवा लेखापरीक्षक, मग ह्या त्यांनी सांगितलं की किती जागा भरणार आहेत वगैरे वगैरे. आता इथं जास्त वेळ न घालवता आपण त्या जागा किती आहेत काय आहेत ते आपण बघणार आहे, हे तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे काय इथं दिले बघा, संवर्गाची नावं आहेत, त्याची वेतन श्रेणी किती असणार आहे. आता याचा पहिल्यांदा आकृतीबद्ध आला होता बघा, जुन्या आकृतीबद्धानुसार जी पदे मंजूर केली होती ती आणि सुधारित आकृतीबद्धानुसार जी पदे मंजूर केलेली होती ती यांनी इथं पदे घेतलेली आहेत, म्हणजे किती किती पदं आहेत ती. आता आपल्याला हे बघायचं नाही, हे बघायचं नाही, हे पण नाही, आपल्याला फक्त काय लेखा स्वरूपाच्या जागा आहेत तेच आपल्याला बघायचे. तर बघा इथं त्याची वेतन श्रेणी बघा 56,100 ते 1,77,000 आहे, म्हणजेच जवळपास तुम्हाला 60-70 हजार, म्हणजे 70,000 पगार तुम्हाला कन्फर्म पडू शकतो याच्यामध्ये.
इथं बघा जुन्या आकृतीबद्धामध्ये जागा एकही नव्हती, बरोबर. तर नवीन आकृतीबद्धानुसार इथं एक जागा दिली, ठीक आहे. इथं आपल्याला एकच जागा आहे. पुढं आहे बघा, व्यवस्थापक लेखा. आता बघा व्यवस्थापक लेखा, इथं बघा गट ब याच्यामध्ये 41,800 ते 1,32,000 इथपर्यंत तुम्हाला पेमेंट पडू शकतं. जुन्या आकृतीबद्धानुसार 11 जागा होत्या बघा, 11 म्हणजे तिथला एक कमी केला, सॉरी पहिल्या ह्याच्यातला एक वाढवला आणि इथं एक कमी केला, बरोबर. म्हणजे इथं त्यांनी किती जागा केल्या तर मित्रांनो, तर इथं 10च जागा केलेल्या आहेत, बरोबर. म्हणजे एक कमी केला म्हणजे काय केला, एक कमी केला, बरोबर. आता पुढं आहे बघा, पुढं आता बघा इथं 3 पदे आहेत याच्यामध्ये, कोणते कोणते आहेत तर लेखपाल आहे, अंतर्गत लेखा परीक्षण आहे आणि उपलेखपाल आहे. या तिन्हीसाठी पण आपल्याला फॉर्म 100% भरायच्यात ज्यावेळेस जागा येतील. आता बरेच विद्यार्थी आहेत ते याच्यासाठी भरतील बघा, इथं त्यांनी भरपूर कमी जागा केलेल्या आहेत मित्रांनो, पण इथं कमी केल्या पण इथं वाढवल्या आहेत बघा. इथं 0 होत्या, इथं डायरेक्ट 33 केल्या, म्हणजे त्यांनी काय केलं आहे तर कुठेतरी कमी केलं कुठेतरी वाढवलं, म्हणजे मेंटेन करण्याचा प्रयत्न केला, बरोबर. म्हणजे असं नाही की फारच कमी केल्या आणि असंही नाही की फारच वाढवल्या, बरोबर. म्हणजे एक समतोल ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न इथं दिसतोय आपल्याला. तर बघा इथं लेखपालच्या जागा बघा, आता लेखपालला तुम्हाला 38,600पासून ते 1,22,000पर्यंत तुम्हाला पगार होऊ शकतो. तर त्यांनी बघा जुन्या आकृतीबद्धामध्ये 57 जागा दिलेल्या होत्या आणि नवीननुसार 23 जागा त्यांनी इथं केलेल्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, इथं जरी कमी केले असले तर कुठेतरी वाढवलेले पण आहेत, ते पण आपल्याला बघायचे. तर बघा अंतर्गत लेखापरीक्षक, आता अंतर्गत लेखापरीक्षकसाठी सेम आहे बघा, 38,600 ते 1,22,000 आहे. आता इथं बघा इथं 10 जागा होत्या जुन्या आकृतीबद्धानुसार, एक कमी केली म्हणजे इथं किती जागा केल्या, 9 केल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तर उपलेखपालसाठी बघा, उपलेखपालसाठी टोटल पगार म्हणजे वेतन श्रेणी किती असू शकते, S8नुसार 25,500 ते 81पर्यंत असू शकते. बघा इथं एकदम झिरोच जागा होत्या, काहीच जागा नव्हत्या, तरी इथं त्यांनी डायरेक्ट 33 जागा केलेल्या आहेत. डायरेक्ट किती केलेल्या आहेत, 33 जागा केलेल्या आहेत. त्यामुळं इथं डिमोटिवेट न होता तुम्हाला मी माझ्या आपल्या एक शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पण मित्रांनो सांगितलं होतं की डिसेंबर अखेरीस खूप जागा येणार आहेत, तुमचा फक्त अभ्यास कंटिन्यू पाहिजे. आता याच्यामध्ये विषय असा आहे बघा, भरपूर विद्यार्थ्यांच्या क्वेरीज असतील किंवा डाऊट असतील की सर याला BComच अर्हता असेल का, शैक्षणिक अर्हता BComच असेल का, किंवा याला एनी ग्रॅज्युएट भरू शकतो का. आता मला एक सांगा, आता याच्यामध्ये अजून काही कन्फर्मेशन आपल्याकडं असं नाही आहे मित्रांनो, काहीच कन्फर्मेशन नाही आहे की BComच असेल का. पण आपण असं समजतो की लेखाच्या जागा आहेत, बरोबर, लेखाच्या जागा आहेत तर त्याला BComच असावं. पण दुसरी गोष्ट एक पॉझिटिव्ह विचार करा, मला एक सांगा, आता जी लेखाची जागा आहे, बरोबर, आता लेखाच्या जागासाठी ते तर MPSCचा अभ्यासक्रम डायरेक्ट तर नाही ठेवणार, त्याच्यामध्ये अकाउंटचा काहीतरी सिलेबस, अकाउंटचा काहीतरी असणारच ना. जरी त्यांनी एनी ग्रॅज्युएट केलं मित्रांनो, तरी पण याचा कल कोणाकडे जाणार आहे, म्हणजे ज्यांना नॉलेज आहे अकाउंटचं त्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल ना, बरोबर आहे ना. म्हणजे ही गोष्ट तुम्ही स्वतःला हे करून घ्या, कारण मग भरपूर विद्यार्थी आहेत असं म्हणतात की नाही नाही सर आपण आंदोलन केलं पाहिजे, एनी ग्रॅज्युएट का केलं ह्यांनी वगैरे वगैरे. पण ठीक आहे ना, तुमच्या पद्धतीनं तुम्ही 100% ट्राय करा. तुम्ही अकाउंट केलेलं आहे, तुम्ही कॉमर्स शिकलेला आहात, तर मग तुम्हाला त्याच्याबद्दल नॉलेज असणार आणि त्याच्याबद्दल नॉलेज जर तुम्हाला असेल तर तुमची पोस्ट निघायला काय हरकत नाही मित्रांनो. त्यामुळं हे जाऊ द्या, हे बाजूला ठेवा की एनी ग्रॅज्युएट असेल का काय असेल, ठीक आहे, आपल्याला माहीत आहे एनी ग्रॅज्युएट असेल तर तो कॉमर्स विद्यार्थ्यांवरती अन्यायच आहे, ते आपल्याला माहीत आहे. पण दुसरी गोष्ट, एक पॉझिटिव्ह विचार करा, जिथं आपण काहीच करू शकत नाही त्या गोष्टीला, तर तिथं आपण एक पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. काय पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे, जर एनी जरी ग्रॅज्युएट असेल तर त्याच्यामध्ये अकाउंटचा प्रकार असेल का नसेल, मला सांगा. लेखाच्या जागा आहेत, मग अकाउंटचा प्रकार असेल का नसेल, असणार, कितीतरी मार्काला असणार, मग तिथं तुम्ही ग्रीप घेऊ शकता, तिथं तुम्हाला जास्त मार्क पडू शकतात. एनी ग्रॅज्युएटवाल्यांपेक्षा जास्त तिथं मार्क तुम्हाला पडू शकतात. त्यामुळं जास्त याचा विचार न करता तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, 100% अभ्यास चालू ठेवायचा आहे, कारण अभ्यास असेल तर सगळं होईल. मी याच्या अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की तुम्ही कंटिन्यू अभ्यास करत राहा. आपण आता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वगैरे असेल त्याच्यासाठी आपण लेक्चर आता बनवायला सुरुवात केलेली आहे. ते लेक्चर आपण आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळपर्यंत ते लेक्चर अपलोड करतोय. त्याच्यामध्ये आपण अकाउंटचीच कन्सेप्ट आणि त्याच्यावरती 10 MCQ म्हणजे त्याच व्हिडिओमध्ये असं आपण कंटिन्यू चालू करतो, जेणेकरून काय होईल, तुमचा चांगला अभ्यास होईल. आता या जर जागा आपण इथं चेक केल्या मित्रांनो, बघा इथं जर आपण जागा चेक केल्या तर इथं एक जागा आहे, इथं बघून घेऊयात. बघा इथं एक जागा आहे, इथं 10 म्हणजे 11 जागा झाल्या, 11 बघा म्हणजे त्या 11 जागा झाल्या. इथं आपण टोटल करू, बघा त्या 11 जागा, ह्या 23 23, ह्या 23 आणि 9 बरोबर, म्हणजे 32 जागा आणि ह्या खालच्या 33 म्हणजे किती जागा, 3 4 5 म्हणजे ह्या 6, 3 आणि 3 6 आणि 1 7 म्हणजे जवळपास 76 जागा आहेत. जवळपास किती जागा आहेत मित्रांनो, 76 जागा आहेत. त्या 76 जागेसाठी फाईट करायची. आणि तुम्हाला हे मी मित्रांनो सांगतो की 100% तुम्हाला अभ्यास करायचा आहे, कोणताच निगेटिव्ह विचार करू नका, कसलाच निगेटिव्ह विचार करू नका. 100% तुम्हाला अभ्यास करायचा आहे. गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता हे तर तुम्हाला येतच असेल, फक्त अकाउंटसाठी प्रॉब्लेम आहे तर तो अकाउंटचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह होतो आहे. आपले 10 क्वेश्चन सिरीज आपण म्हणजे चालू केलेलीच आहे मित्रांनो, पण त्याला मुलांचा प्रतिसाद जास्त मिळत नाही आणि त्याला व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते मित्रांनो, त्यामुळं ते थांबलं होतं. पण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा की नक्की तुम्हाला जेवढा कमेंट बघा, जेवढा कमेंट जास्त येतील तेवढं मी विचार करेन की आपण करायचं का नाही. पण तरीही मी व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी मी ट्राय करणार आहे आणि 100% आपण तेही जो व्हिडिओ आहे तो आपण टाकणार आहे तुमच्यासाठी अकाउंटवरती, कारण अकाउंटचा भरपूर विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट, जे अकाउंटचे कोर्सेस सेल वगैरे करतात त्यातून आपल्याला काहीच येत नाही, म्हणजे पैसे पण जातात आणि काही जमत पण नाही आपल्याला, त्यामुळं किंवा जमत नाही म्हणण्यापेक्षा एक्झामला त्या गोष्टी येतच नाही तर मग तुम्ही कोर्स घेऊन काय करणार, बरोबर ना? म्हणजे अशा गोष्टी होतात, त्यामुळे फ्रीमध्ये शिकायचं मित्रांनो, जास्त लोड न घेता. ठीक आहे, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच एक लाईक नक्की मित्रांनो करा आणि जरी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.